नमस्कार मित्रो हो, मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2.0 यासाठी शासनाने 40 कोटी रुपये निधी मंजूर केलेला आहे. यासाठीचा नवीन शासन निर्णय देखील निर्गमित केलेला आहे. तर मित्रो, या संदर्भातील ही महत्त्वाची माहिती, महत्त्वाची अपडेट आपण चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्रो हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रो, पाहूयात मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2.0 या योजनेसाठी शासनाने 40 कोटी रुपये निधी कशासाठी मंजूर केलेला आहे, काय नेमका शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. मित्रो, दिनांक 26 मार्च 2024 रोजी उद्योग, ऊर्जा, कामगार व खनिकर्म विभागाने घेतलेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. शेतकऱ्यांच्या शेतीपंपांना दिवसा वीज पुरवठा करण्यासाठी कृषी फीडर्सचे सौर ऊर्जीकरण मिशन मोडमध्ये करण्याच्या दृष्टीने मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2.0 शेतकऱ्यांच्या शेतीपंपांना दिवसा अखंडित व शाश्वत वीज पुरवठा करण्याचे अभियान संदर्भ दिन क्रमांक 5 येथील शासन निर्णयान्वये जाहीर करण्यात आले आहे. सदर अभियानांतर्गत राज्यात 7000 मेगावॅट क्षमतेची सौर ऊर्जा प्रकल्प निर्माण करण्यात येणार आहे. या अभियानांतर्गत आस्थापित होणाऱ्या सौर ऊर्जा प्रकल्पांसाठी वीज उपकेंद्रांच्या आवश्यक देखभाल व सुधारणांसाठी, उदाहरणार्थ ब्रेकर्सची दुरुस्ती किंवा बदलणे, संरक्षण प्रणाली दुरुस्ती किंवा बदल, त्याचबरोबर उपकेंद्रातील सर्किट बदल, ट्रान्सफॉर्मरची क्षमता वाढवणे, कॅपॅसिटर बदल इत्यादींसाठी राज्य शासनाद्वारे प्रति उपकेंद्र रुपये 25 लाखापर्यंत अनुदान महावितरण किंवा महापारेषण कंपनी शासनाकडून उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्यात आली आहे. त्याकरिता सन 2023-24 ते 2028-29 या कालावधीसाठी एकूण रुपये 350 कोटी इतक्या निधीस व त्यापैकी सन 2023-24 करिता 40 कोटी इतका निधी हरित ऊर्जा निधीतून उपलब्ध करून देण्यास शासन मंजुरी देण्यात आली आहे. त्यानुसार महावितरण कंपनीतर्फे कृषी वीज वाहिनीचे सौर ऊर्जीकरण वेगाने करण्यासाठी एकूण 2732 वीज उपकेंद्रांमध्ये विद्युत पायाभूत सुविधा उभारणीची तांत्रिक कामे प्राधान्याने हाती घेण्यात आली आहेत. त्यासाठी सन 2023-24 या आर्थिक वर्षात रुपये 40 कोटी इतका निधी उपलब्ध करून देण्याबाबत महावितरण कंपनीने त्यांच्या संदर्भ दिन क्रमांक 7 येथील पत्रान्वये शासनाकडे विनंती केली होती आणि त्या अनुषंगाने मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2.0 अभियानाअंतर्गत वीज उपकेंद्रांच्या आवश्यक देखभाल आणि सुधारणांसाठी रुपये 40 कोटी इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर मित्रो, अशा प्रकारे शासनाने हा नवीन शासन निर्णय निर्गमित करून मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2.0 अभियानांतर्गत वीज उपकेंद्रांच्या आवश्यक देखभाल व सुधारणांसाठी 40 कोटी निधी मंजूर केलेला आहे. तर मित्रो, ही होती मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेसंदर्भातील महत्त्वाची अशी अपडेट, महत्त्वाची अशी माहिती. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला तर भेटूयात पुढील नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. धन्यवाद.